आज आपण धाराशिव शहराच्या मधल्याच भागामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन कल्याण संचलित मुलांचे शासकीय वसतिगृह आहे. या ठिकाणी सर्व गोरगरिबाचे लेकरं या ठिकाणी वसतिगृहामध्ये राहतात आणि या वसतिगृहाच्या बाजूला असणारा हा रोड आज नगरपालिकेकडे एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकास करण्यासाठी निधी आलेला आहे. प्रत्येक राजकीय पुढारी म्हणतो मी हा निधी आणला. काही दिवसापूर्वी राणा जगदीश पाटलाने शहरामध्ये बोर्ड लावले होते, एकशे चाळीस कोटी रुपये उस्मानाबाद शहर विकासासाठी निधी आणला म्हणून. मागच्या दोन चार दिवसामध्येच एकनाथ शिंदे शिवसेना गट गटाचे जिल्हाध्यक्ष सूरजजी साळुंके यांनीही एकोणसाठ रस्त्या करण्यासाठी एकोणसाठ रस्ते करण्यासाठी शहरामध्ये निधी उपलब्ध झाला आहे अशा पद्धतीच्या बातम्या दिलेल्या आहेत. शहराचा विकास करण्यासाठी एवढा निधी मागच्या चार महिन्यापासून शहरासाठी उपलब्ध झाला अशा पद्धतीच्या बातम्या डिजिटल लागलेले आणि शहरामध्ये लोकांना गुमराह करण्यासाठी हा निधी उपलब्ध झाला असं सांगितलं गेलं, पण त्या निधीच्या माध्यमातून शहरामध्ये शहर विकास करण्यासाठी रोड, नाल्या, स्वच्छता आणि उखडलेले रोड तयार झालेले नाहीत. ते रोड कधी तयार होणार आहेत हे काहीही माहीत नाही. पण राजकीय पुढारी आपल्या पक्षाला जास्तीत जास्त फायदा व्हावा आणि आपल्या पक्षाला जास्तीत जास्त आमदार निवडून यावे, नगरसेवक निवडून यावे आणि आपल्या पक्षाची सत्ता राज्यामध्ये, शहरामध्ये, नगरपालिकेमध्ये यावी या हेतून आज राजकीय पक्षाचे सर्वच नेते लबाड बोलतात असंच आज जनता म्हणत आहे. आणि या जनतेचा आक्रोश Saptahik.Khadtar Prawas तेरा जून दोन हजार चोवीस पासून ते आज तागायत वारंवार प्रत्येक गल्लीला जाऊन हे वास्तव चित्र दाखवत आहे. आज इंदिरानगर भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृह या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या बाजूला नगरपालिकेचं हे कॉम्प्लेक्स आहे. या कॉम्प्लेक्सची सुद्धा कसल्याही प्रकारची सोय सुविधा दिसत नाही. इकडल्या बाजूला हा इंदिरानगर इंदिरानगर भाग, या इंदिरानगर मध्ये हा रस्ता जातो. ह्या रस्त्याची अवस्था बघा. बाबा कसं आहे रे?
हे लय खड्डे रे, बुजून घ्या सारखे.
हा,
हम्म, त्या तिथून पर्यंत इथपर्यंत सगळे खड्डे जायचे.
कोणत्या गावून आला?
ओम दादाने हा ओम दादाने मनावर घेतलं पाहिजे की.
कोण हा, काय म्हणणार? मग म्हणलात का या ओम दादाला काय फोन वगैरे केलास का?
फोनच नंबरच भेटत नाही दादाचा.
मग कोणाकडून बी घे ना, दादा फोनवर काम करतात.
बर बर लावतो. करतात करतात करतात.
मग फोनवर काम करते, तू मतदान केलं का ना दादांना?
केलंय की.
मग हक्काने बोल ना दादाला. कवा बोलतो मग?
बोलणार की बोलणार आता. बोलणार आज आज संध्याकाळी.
आज बोलतो. काय सांगतो?
खड्डे लय आहेत म्हणतो रस्त्यात.
खडतर प्रवासनं मुलाखत आमची घेतली आणि या चिखलातून जात असताना आम्ही पाहिलं, मीच म्हणलं की दादाला मी फोन करतो, दादाचा फोन मिळाला नाही.
बर बर बर. हो. हा, हे करा हे करा.
हे खरं आहे का नाही? मग कवा करतो फोन?
आज संध्याकाळी.
मग काय काय सांगतो त्यांना?
खड्डे लय आहेत म्हणतो रस्त्यात, रस्ता बांधून घ्या पूर्ण शहरामध्ये.
कुठं कुठं पूर्ण शहरामध्ये? ओके, ठीक आहे. खड्डे आहेत शहरामध्ये. या तुम्ही इथं राहता ना बाबा, नाव सांगा.
दिगंबर बलभीम कटारे.
हा,
हे काय आमच्या रस्त्याची दुरावस्था आहे इकडून तिकडं.
तुमचं घर कुठे आहे?
लहान
हे हे कशा पद्धतीनं जीवन जगतात?
लहान लहान लेकरं आहे ते, रस्ते नाही ते, नाल्या नाही त्या.
हा,
हम्म.
बोला रे बाबा, बोला बोल. काय काय?
पुढारी लोक येतात, मतदान करा करतो काम, आता करतो पुन्हा करतो, मतदान टाका करते ते, जाते ते, निघून जाते ते.
हा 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 हा,
गोरगरीब वर येत. हे कसं आहे, येतं का जायला?
तिकडे पुढे पुढे या, पुढे या,
हे येतं का बोलायला जायला येतं का काय?
तिकडे पुढे या, या या इकडे. हा, काय पुढे पुढे या.
जाहिरात करून टाका. हा, कसं आहे, येतं का बा?
ही काय नाली चिलट माश्या लेकर आजारी, आम्ही आजारी.
हा हा हा
हा, साऱ्या घरात पाणी शिरतय.
हा, इथं नगरपालिकेची सीओ मॅडम जी आहे ना, बाई बाई आहेत बाई, सीओ मॅडम.
हा, काय करायची आहे तिला?
हा, काय म्हणायचं मग, काय म्हणताव तिला?
हा, ती येते निवडूनच बसते घरात.
करावं
ती काय?
निवडून ती निवडून येत नाही, ती अधिकारी आहे आणि अधिकारी आहे आणि तिला काय काम करायचं कळत नाही.
हा हा हा, काय सांगावं हे
मग काय सांगताल तुम्ही तिला?
हे आमची
डिटक?
हा
सोय करू म्हणतो
हा
हा,
आम्ही. हे आमची सोय, हे दाराची सवय, घराने पाणी चाललंय.
हा, हा?
काय बोलता, काय बोलता, काय बोलता?
काय नाही, रस्ते चांगले करून द्यावे.
हा, पुढे या, पुढे. हा.
रस्ते चांगले करून द्यावे, नाल्या वगैरे घाण समजा हे करून द्यावे, स्वच्छता.
बर.
टॉयलेट लेडीज लेडीजला नाही, आज लेडीज उघड्यावर बसते.
हा, संडास बाथरूम बांधलेला आहे.
हा, टॉयलेट तर एवढं घाण आहे आज जवान जवान मुली अं, उघड्यावर बसत्यात.
बर
आता हे बरं दिसतंय का मुली उघड्यावर बसणं?
बर बर. या ठिकाणी संडास बाथरूम आहे, महिलांचा आहे का पुरुषाचा आहे?
काय सुद्धा लेडीज आहे.
फक्त महिलांचं टॉयलेट आहे, संडास बाथरूम आहे, पण पूर्ण घाणीचं साम्राज्य आहे.
परत नाही, घाण बसायलाच येत नाही ना.
तिथं स्वच्छ करण्यासाठी कोण येतो पहिलं?
नाही नाही येत नाही.
कोणीही स्वच्छ करण्यासाठी येत नाही.
टॉयलेटची सोय करा.
काय म्हणणं आहे बाबा तुमचं? तुम्ही कुठं राहता?
मुली कुठे जाणार शाळा शिकणाऱ्या
ही दुकान आहे तुमचं?
आमचं इथं दुकान आहे स्क्रॅपचं
महिला कुठे जाणार?
बर. काय काय नाव आहे तुमचं?
आणि रस्त्याचं काम असं शेख साजिद.
शेख साजिदजी, बोला.
हम्म. त्या रस्त्याचा आम्हाला खूप त्रास आहे.
बर
खड्डे असल्यामुळे आमचं वाहन येत नाहीत, काय नाही.
गाड्या गाड्या जात्यात पडत्यात.
नाल्याचा खूप वास घाण येतो इथं आणि पूर्ण इथं अं, घाणेरडं साम्राज्य झालेलं आहे.
एखाद्याचा जीव बळी गेला तर गाडी.
बर.
आमची एवढी विनंती आहे की लवकरात लवकर रोडचं काम व्हावं आणि नाल्या रस्त्याचं काम करून द्यावे.
या गल्लीमध्ये रोडवर डुकरं खेळतात, कुत्रे, मांजर, डुकर, जनावर, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. सगळं डुकरच डुकर. या नगरपालिकेच्या शिवो मॅडमला कधी सदसद बुद्धी लाभेल? आई तुळजाभवानी तुला आमचा नमस्कार. या तुळजाभवानीनी या वसुधा मॅडमच्या डोक्यात काय तर चांगले विचार घालावे आणि गोर गरिबाची सेवा करावी. आयती पगार या महिलेनं घेऊ नये, सरकारला वेड्यात काढू नये. काहीतरी गुन्हा त्यांनी केला आहे का याबद्दल माझी कुणीतरी तक्रार करावी आणि मला या ठिकाणाहून हलवावं म्हणून जाणीवपूर्वक ही महिला काम करत नाही का, असा प्रश्न जनतेला पडतोय. मागील दीड महिन्यापासून हे वास्तववादी चित्रण, गोरगरीब कसे राहतात, वागतात कसे, राहतात कसे, जातात कसे, किती घाणीच्या साम्राज्यामध्ये हे लोक राहतात. महाराष्ट्र सरकारला, नगर विकास मंत्र्याला विनंती आहे खडतर प्रवास युट्यूब चॅनलच्या वतीने, असल्या अधिकाऱ्याला कायमचं निलंबित करा, पुन्हा अशा अधिकाऱ्याला कुठं कामावर घेऊ नये, अशी सर्वसामान्य जनतेची धाराशिवामधून विनंती आहे. एक तर काम करणारी महिला ठेवा, एक तर काम करणारा अधिकारी ठेवा, नाहीतर या महिलेला या उस्मानाबाद धाराशिव मधून कायमची हकालपट्टी करावी अशीच मागणी धाराशिवकरांची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब तुम्ही एक ताकदीनं निर्णय घ्या, या महिलेला हकला किंवा उस्मानाबाद शहरांचे गल्लोगलीचे रस्ते चांगले करून द्या, नाल्या द्या, पाणी द्या, लाईट द्या, महिलांना संडास बाथरूम करण्यासाठी टॉयलेट द्या, अशी मागणी जनता करत आहे. बघूया कलेक्टर साहेब, तुम्ही तरी आज या महिलेला आदेश देणार का आणि तुम्ही काम करताल का, तेच पाहूया येणाऱ्या काळात. मी Khadtar Prawas YouTube channel Prabhakar Londhe या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.